आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी आणि अर्जुन लवकरच एकत्र येणार आहेत. त्यांच्यामधले गैरसमज ते दोघे मिळून शांतपणे दूर करणार आहेत. या सगळ्यात रुपालीलासुद्धा राग अनावर झाल्यामुळे तीसुद्धा खूप मोठा राडा करून विघ्न आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण अमोलच्या प्रेमापोटी ती आप्पीला एक्सेप्ट करताना दिसणार आहे. रुपाली अमोलला एक्सेप्ट केल्यानंतर अमोलची अट असते की जर मी तुम्हाला हवं असेल तर मलासुद्धा बाबांसोबत राहावं लागेल, नाहीतर मी कधीच बाबांसोबत येणार नाही. या अट कंडिशनवर रुपालीसुद्धा अमोलला गमवायचं नसल्यामुळे आप्पीला एक्सेप्ट करण्यासाठी तयार होते. अमोलच्या लालचेपायी रुपाली आप्पीच्या साईडने होते. आर्याचा प्लॅनसुद्धा रुपालीला भडकवण्याचा रुपालीच्या समोर येतो. रुपाली आर्याचा प्लॅन ओळखून असते, कारण आर्या आपल्या आईसोबत जेव्हा रुपालीला वाईट बनवण्याचा विचार करत असते, हे सगळं रुपाली स्वतःच्या कानाने ऐकते आणि तिचे डोळे उघडतात. त्यामुळे ती आर्यालासुद्धा खडे बोल सुनवून आप्पीच्या बाजूने जाताना दिसणार आहे. रुपाली एकदा आप्पीच्या बाजूने गेली की अर्जुन ऑलरेडी आप्पीचा विचार करत असतो. अर्जुन आर्याला शांतपणे लग्नाचा नकार देताना दिसणार आहे. पण आर्या अर्जुनसाठी खूप वेडी झालेली दिसलेली आहे आणि आर्या अर्जुनला धमकी देणार आहे की जर तू माझ्यासोबत लग्न केलं नाहीस तर मी तुला पूर्ण बर्बाद करून टाकेन. अर्जुन म्हणतो की आर्या, तू शांतपणे विचार कर, मला एक मुलगा आहे ना, मी त्याला सोडू शकत. असं जर आपण दोघांनी एकमेकांसोबत लग्न केलं तर एक सोडून चार चार आयुष्य उद्ध्वस्त होतील आणि ते मला नको आहे. आर्या म्हणते की अर्जुन, या सगळ्याचा तू विचार आधी करायला हवा होतास, आता खूप उशीर झाला आहे. अर्जुन म्हणतो की आर्या, अजून आपलं लग्न झालेलं नाही आहे, त्यामुळे एवढा उशीर झालेला नाही आहे, तू प्लीज समजून घे आणि तू दुसरं लग्न कर, तुला माझ्यापेक्षा खूप चांगला मुलगा भेटेल. अगं तू पोलीस आहेस आणि खूप कर्तृत्ववानसुद्धा आहेस, तुला माझ्यापेक्षा नक्कीच चांगला मुलगा भेटेल. आर्या म्हणते की अर्जुन, मला फक्त तूच हवा आहेस, तुझ्यासारखासुद्धा कोणी नको आहे आणि दुसरा कोणीसुद्धा नको आहे. हा सगळा प्रकार घडल्यानंतर आर्याची आईसुद्धा आर्याला समजवताना दिसणार आहे. आर्या, तू अर्जुनच्या नादाला लागणं सोडून दे, त्याचा निर्णय झाला ना, त्याला अपर्णासोबत राहायचं आहे, मग तू जबरदस्ती कशासाठी करतेस? तुझे डोळे अजूनसुद्धा उघडत नाही आहेत का? आर्या म्हणते की थांब आई, तू आमच्या दोघांच्यामध्ये बोलू नकोस. ह्यांनी मला मग लग्नाचं वचन कशाला दिलं? घरपुडा करताना त्याला त्याचा मुलगा दिसला नाही, बायको दिसली नाही आणि आत्ता अचानक बरे सगळे दिसायला लागले. या सगळ्याचा विचार त्याने आधी करायला हवा होता. आता अर्जुन, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही.
जर तू मला सोडून दिलंस आणि तू माझ्याशी लग्न केलं नाहीस ना, तर माझ्या जीवाचं मी काहीतरी बरं वाईट करेन आणि त्याला सर्वस्वी जबाबदार तू आणि अपर्णा राहशील. अर्जुन बोलतो की आर्या तू काय बोलतेस तुला कळतंय का? आर्या म्हणते की हो मला चांगलंच कळतंय मी काय म्हणते ती. जर तू माझ्यासोबत लग्न केलं नाहीस ना तर मी तुझं आयुष्य तर बर्बाद करूनच टाकेन, पण यासोबत तुझं, अपर्णाचं आणि अमोलचं तिघांचंसुद्धा आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेन. तू बघत राहशील नंतर मी काय करेन ते. अर्जुन बोलतो की आर्या प्रत्येक वेळेस टोकाचं बोललंच पाहिजे का गं? आप्पी म्हणते की हे बघ आर्या तू समजून घे ना. आर्या बोलते की अपर्णा तू तर शांतच बस, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. तुला काय गरज होती गं परत यायची? गेलेलीस ना एकदा आयुष्यातून, मग कशाला आलीस? नव्हतीस ना 7 वर्ष बघायला, मग आता तरी कशाला मध्ये मध्ये करतेस? आप्पी म्हणते की आर्या बास, मी तुझं खूप वर्ष ऐकून घेतलं पण आता ऐकून घेणार नाही. आता तुझं डोक्यावरून पाणी होत चाललं आहे. तुला कळत नाही आहे का की आम्हाला आता अर्जुनला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे, आम्हाला एक मुलगा आहे, आम्हाला सुखी कुटुंबाने राहू दे ना, कर ना तू दुसऱ्याशी लग्न. आणि मी तुला वचन देते की मी स्वतः तुझ्यासाठी मुलगा शोधून, अर्जुनपेक्षा चांगला मुलगा शोधून त्याच्याशी तुझं लग्न लावून देईन आणि तुझं खूप चांगलं होईल. आर्या म्हणते की मग असं का नाही करत की तूच लग्न कर ना दुसरं, तुझ्याकडे अर्जुनपेक्षा चांगला मुलगा आहे तर माझ्याशी कशाला लग्न लावून देते? आणि हे बघ अर्जुन, तुला माझ्याशी लग्न करायचं नाही आहे ना, ह्याचे परिणाम आता तू भोगत राहशील. म्हणून आर्या तिथून निघून जाते. आर्याची आई तिच्या मागे मागे जाते. अगं आर्या तू काय करतेस, तुला कळतंय का? आर्या म्हणते की आई प्लीज तू माझ्या मागे मागे येऊ नकोस, मला एकटीला सोड. आर्याची आई तरी सुद्धा तिच्या मागे मागे जाते. आप्पी म्हणते की अर्जुन प्लीज तू काहीतरी कर, नाहीतर ही काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेईल. अर्जुन म्हणतो की थांब आप्पे, मी बघून येतो काय झालं ते. म्हणून अर्जुनसुद्धा आर्याच्या आईच्या मागे जातो. रुपाली म्हणते की ह्या आर्याला ना आता काय करेल कळता येत नाही, मला तर आता भीतीच वाटते, ही खूप वेड्यासारखी करायला लागली आहे. आर्या आपल्या रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करते. अर्जुन आर्याची आई दरवाजा ठोठावतात पण आर्या काही दरवाजा उघडत नाही. हे बघून आर्याची आई खूप पॅनिक होते आणि अर्जुनला फोन करते. तेवढ्यात अर्जुन तिथे पोहोचतो. आर्याची आई म्हणते की बरं झालं अर्जुनराव तुम्ही आलात, ही बघा ना आल्यापासून दरवाजा उघडत नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की सरका साईडला मी जरा बघतो. म्हणून अर्जुन दरवाजा तोडायला लागतो. तर इकडे आर्याने कसला तरी गोळ्या खायचा प्रयत्न करत असते, खातच असते की तेवढ्यात तो तिथे पोहोचतो. आर्या म्हणते की अर्जुन तू जवळ येऊ नकोस, नाहीतर खरंच मी ह्या सगळ्या गोळ्या खाऊन टाकेन. अर्जुन बोलतो की आर्या तुला वेड लागलं आहे का, तुला कळतंय का तू काय बोलतीयस ते? तुझ्यासाठी फक्त लग्न हाच एक ऑप्शन आहे का तुझ्या आयुष्यात जगायला? तुला दुसरे काही ऑप्शन नाही आहेत का? तुझ्या आईसाठी तरी तू जग.
त्यावर आर्या म्हणते की अर्जुन, मी आयुष्यात पहिल्यांदा तुझ्यावर प्रेम केलं. माझ्या आयुष्यात ह्या आधी कुठलाच मुलगा नव्हता. मी तुझ्यावर मनापासून प्रेम केलेलं, पण त्याचं फळ काय भेटलं मला? लग्न मोडलंस तू माझ्याशी. लग्न मोडण्याआधी तुला माझा विचार नाही आला का? आता मी जगले काय आणि मेले काय, तुला काय फरक पडतोय? तुला तर तुझी आप्पी भेटली ना. त्यावर अर्जुन म्हणतो की आर्या प्लीज, तू एकदा माझं शांतपणे ऐकशील का? आर्या म्हणते की तू इथून जातोयस की मी खाऊ गोळ्या? त्यावर अर्जुन म्हणतो की तू मला प्रॉमिस कर की तू तुला काहीसुद्धा करून घेणार नाहीस. आर्या म्हणते की ते तू सोड माझ्यावर, मी काय करायचं आणि काय नाही करायचं हे माझं मी बघेन. तू निर्णय घ्यायच्या आधी तू माझा विचार केलास का? नाही केलास ना, मग आता सोडून दे. असं म्हणून आर्या त्याला रूममधून हाकलून बाहेर काढते आणि त्या सगळ्या गोळ्या खाते. गोळ्या खाल्ल्यानंतर आर्याच्या आईला अर्जुन म्हणतो की तुम्ही तिच्याजवळ बसा, पण आर्याच्या आईला काही आर्या रूममध्ये येऊन देत नाही. सकाळ झाली, दुपार झाली तरी आर्या रूमच्या बाहेर येत नाही. त्यामुळे आर्याच्या आईला अजूनच टेन्शन येतं आणि ती परत अर्जुनला फोन करते. अर्जुनला फोन केल्यानंतर म्हणते की आर्या अजून काही दरवाजा उघडत नाही हो. अर्जुन म्हणतो की अहो असं कसं होईल, ती एवढा वेळ कोंडून घ्यायची नाही, बघा ना काय झालं आहे. त्यावर आर्याची आई म्हणते की तुम्ही प्लस इथे आलं तर बरं होईल. म्हणून अर्जुन आर्याच्या घरी जातो आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो. दरवाजा उघडत नसल्यामुळे तो दरवाजा तोडून आत जातो तर आर्या बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. हे बघून अर्जुनला धक्का बसतो आणि तो तिला हॉस्पिटलमध्ये पळवतो. अर्जुनला आता त्याची चूक काय करावं हेच कळत नाही आणि आर्यालासुद्धा कुठल्या भाषेत समजावं हे कळत नाही. अर्जुन वेगळ्याच परिस्थितीत अडकलेला असतो. आर्या त्याच्यासमोर दोनच ऑप्शन ठेवते की तुला एकतर माझ्याशी लग्न तरी करावं लागेल, नाहीतर मी माझा जीव संपवते. आप्पी आर्याला समजवताना दिसणार आहे, पण आर्या अजूनच वेडेपणाचं नाटक करताना दिसून येणार आहे. सगळे तिच्या विरोधात असताना सुद्धा तिचा हाच हट्ट असतो की मला अर्जुनसोबत लग्न करायचं आहे. तर आपल्याला पुढे अजून काय होतं आहे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. तरी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.